ताजा साठी महान कार्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा कुरुंबड पोलिसांची एकाच दिवशी विविध ठिकाणी धडक कारवाई आठ प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल करून आठ आरोपींना अटक कुरंदबड पोलिसांनी गुन्हेगारी व असामाजिक प्रवृत्तींवर अंकुश ठेवण्यासाठी एकाच दिवशी विविध ठिकाणी धडक कारवाई केली या मोहिमेमध्ये गांजा सेवन मटका जुगार मावा विक्री आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह अशा एकूण आठ प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल करून आठ आरोपींना अटक करत कारवाई केली गोठनपूर येथील पवन काळे राहणार कोठणपूर याला कुरुंदवाड येथील भाजी मंडई परिसरातून गांजा सेवन करत असताना अटक करण्यात आली पोलिसांनी त्याच्याकडून चिलीम गांजा व तंबाखू जप्त केली असून त्याच्याविरुद्ध एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला दत्तवाड तालुका येथील सार्वजनिक रस्त्यावर मटका जुगार सुरू असताना निर्माण कांबळे व बाबासाहेब पाटील यांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम व मटक्याच्या चिठ्ठ्या जप्त केल्या असून दोघांविरुद्ध संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे मालबाग येथील शॉपवर छापा दुकान मालक सूर्यवंशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला दुकानातून सुगंधी तंबाखू आणि सुपारीचे एकूण पन्नास पुड्यांचा अवैध साठा जप्त करण्यात आला आहे वाहन चालवताना मद्यपान केल्याच्या दोन स्वतंत्र प्रकरणावर कारवाई करत संबंधित चालकाविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले या एक दिवसीय मोहिमेत आठ गुन्हे नोंद केले असून सहायक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली सागर खडे राजेंद्र पवार नितीन साबळे बाळासाहेब कोळे अनिल चव्हाण ज्ञानदेव सानप विवेक कराडे यांच्या पथकाने ही कारवाई केली महानकरी न्यूजसाठी खान खानपटाण कुरुंदवाड